सारंग सरांच्या घरी आम्ही Plated Mosquito Net Door लावली आहे बाथरूममध्ये, तुम्ही बघू शकता. याच्यातून हवा येते पण डास येत नाही. बऱ्याच वेळा बाथरूममध्ये काम केले, त्यामुळे याच्यातून पाणी वगैरे सुद्धा काही येणार नाही. आम्ही जे तुमच्या घरी काम केले, तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला खूप छान वाटलं. एक तर आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला डासांचा आणि इथे व्हेंटिलेशन पण राहिलं तर यांनी विदाऊट एनी प्रॉब्लेम.
हो,
आणि सगळ्या गॅप्स पण एकदम व्यवस्थित बुजवलेल्या आहे. म्हणजे इथली वायर जरी असली तरी ते सिलिकॉन वगैरे टाकून छान झालेलं आहे.
येस yes.
तर क्वालिटी काम आहे. Thank you.
आणि इव्हन तुम्हाला पाली पण येणार, कारण हा तुमचा डक्ट आहे, इव्हन पालींचा सुद्धा प्रॉब्लेम तुमचा सॉल्व्ह आहे आणि एक्झॉस्ट पण आपला आतल्यात निघून गेला.
हो, येस, करेक्ट correct correct correct.
Yes, thank you so yes, thank you so much.
छान आहे. Thank you, thank you.
सरांच्या आम्ही तिन्ही बाथरूममध्ये ही सिस्टीम लावली आहे आणि आता सरांच्या ड्राय बाल्कनीला पण आम्ही एक डोअर बनवतोय की तिथून सुद्धा सरांना हवेचं व्हेंटिलेशन मिळण्यासाठी. सरांनी सर तुम्ही आम्हाला काम करायची संधी दिला त्याचा खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. मित्रांनो, परत एकदा कपडे तुमचे स्टँड आमचे, हे तर आम्ही सरांची आदित्य गार्डन सोसायटीमध्ये लावले आहे. त्याचबरोबर हे आमचे दुसरे प्रोडक्ट कुठले सांगा भाऊ? Plated mosquito net.